मस्त मजेदार नवरीसाठी उखाणे, एकदम भारी उखाणे. काचेच्या बशीत आंबे ठेवली कापून, काचेच्या बशीत आंबे ठेवली कापून. रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून, रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. जीवनाच्या वाटेवर पाऊल नवीन ठेवते, जीवनाच्या वाटेवर पाऊल नवीन ठेवते. सगळ्यांचा मान राखून रावांचे नाव घेते, सगळ्यांचा मान राखून रावांचे नाव घेते. दिवसाची सुरुवात करते जोडून सूर्यनारायणला हात, दिवसाची सुरुवात करते जोडून सूर्यनारायणला हात. रावांची लाभो जन्मोजन्मी साथ, रावांची लाभो जन्मोजन्मी साथ. स्वच्छता आणि टापटीप हीच घराची शोभा, स्वच्छता आणि टापटीप हीच घराची शोभा. रावांच्या पाठीमागे परमेश्वर उभा, रावांच्या पाठीमागे परमेश्वर उभा. चांदीच्या वाटीत पेरूची फोड, चांदीच्या वाटीत पेरूची फोड. डॅडॅश रावांचे संस्कार आहेत खूप गोड, डॅडॅश रावांचे संस्कार आहेत खूप गोड. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास. रावांचं नाव घेते तुमच्याकरिता खास, रावांचं नाव घेते तुमच्याकरिता खास. आयुष्यात भागीदार संसारात साथीदार, आयुष्यात भागीदार संसारात साथीदार. राव आहेत माझ्या जीवनाचे जोडीदार, राव आहेत माझ्या जीवनाचे जोडीदार. कुंकू लावते ठळक, हळद लावते किंचित, कुंकू लावते ठळक, हळद लावते किंचित. राव आहेत माझ्या पूर्वजन्माचे संचित, राव आहेत माझ्या पूर्वजन्माचे संचित. कुलीन स्त्रियांना अहंकार नसावा, कुलीन स्त्रियांना अहंकार नसावा. रावांना तुमचा आशीर्वाद असावा, रावांना तुमचा आशीर्वाद असावा. ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी तुकारामाची गाथा, ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी तुकारामाची गाथा. रावांच्या चरणी ठेवते मी माथा, रावांच्या चरणी ठेवते मी माथा. Please like, share, subscribe.